अभंग जगदवंदनीय तुकोबारायांचा या अभंगातील प्रतिपाद्य विषय असा आहे की प्रस्तुत अभंगामधून जगदवंदनीय तुकोबाराय मानवाने मृत्यूलोकामध्ये जन्म घेतल्याच्या नंतर जीवन कशा पद्धतीने जगावं याचं चित्रण करणारा अभंग सेवेकरता निवडलाय. सेवेला सुरुवात करण्यापूर्वी वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे अल्पसा थोडासा परिहार देणं अत्यंत आवश्यक असतो. तो म्हणजे असा की गेल्या किती वर्षे पत्रिकेवरती पाहिलं दिसलं नाही, हा न भूतो न भविष्यती, म्हणजे अगणित असणारं आपला या ठिकाणी आपल्या परिसराचं ग्रामदैवत असणारं भगवान श्री भैरवनाथाच्या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये समस्त ग्रामस्थ मंडळी शिरसटवाडीकर सगळे मिळून आपण या ठिकाणी दरवर्षी मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी या सप्ताहाचं आयोजन करतो. थोडंसं नियोजन आपण सर्व ग्रामस्थ मंडळी मिळून या ठिकाणी करता. आपल्या परिसराचं वैभव, वारकरी संप्रदायाचं रत्न असणारे, आपल्या गावाचं भूषण असणारे, गावचंच नव्हे महाराष्ट्राचं भूषण असणारे परमपूज्य परम आदरणीय वयोवृद्ध ज्ञानवृद्ध तपोवृद्ध आदरणीय श्री हरिभक्तीपरायण अशोक महाराज कोंगे बाबांच्या गोड अशा मार्गदर्शनाखाली या ठिकाणी हा सप्ताह अनेक वर्षापासून या ठिकाणी चालू आहे. त्याचबरोबर एवढी सगळी महाराष्ट्रातली टॉपची मंडळी तुम्ही या ठिकाणी बोलवली, कीर्तनकारच लहान बोलवला. अभंग मला दुसरा घ्यायचा होता, पण इथं एवढे सगळे दिग्गज मंडळी पाहिल्याच्या नंतर म्हटलं आपलं लहान झालेलं चांगलं, आपलं लहान होऊन रवा खाल्लेलं साखर खाल्लेलं बरं. महाराष्ट्रातील ख्यातनाम, महाराष्ट्रातील नाही भारतातील ख्यातनाम मृदंगाचार्य म्हटलं तरी शब्द कमी पडेल असे असणारे मृदंग मार्तंड परमपूज्य परम आदरणीय श्री हरिभक्तीपरायण भरत महाराज पटवार त्यांचा मृदंग आजपर्यंत आम्ही बऱ्याच ठिकाणी ऐकला. मी कधी अशी मनामध्ये इच्छाही नव्हती केली की अण्णांनी वाजवावं, कारण की मनामध्ये वाटायचं की आपण एवढे मोठे नाही की त्यांनी वाजवावं. परंतु आज आमचं भाग्य की अण्णा तुम्ही या ठिकाणी वाजवायला आहात. परमपूज्य परमादरणीय भरत महाराज पठारे अण्णा या ठिकाणी आहेत. गायनाला साथ करण्यासाठी महाराष्ट्रातील ख्यातनाम गायनाचार्य परमपूज्य माझ्यासारखे हजारो विद्यार्थी ज्यांचे आहेत. आम्ही इथे आल्याच्या नंतर अभिमान महाराजांना मला फोन आला, फोन भाऊनी फोन केला, म्हटले अभिमान महाराजांना सांगा गुरुजींसोबत चाल म्हणावं लागेल. त्यांना म्हटलं तुम्हाला जमल का? ते म्हटले ते माझे गुरु आहे, मी सारेगमपच त्यांच्याकडून शिकलो, त्याच्यामुळे काही अडचण नाही. म्हटले मला जमलं नाही तरी पण ते मला सांभाळून घेतील. महाराष्ट्रामध्ये खूप मोठं नाव ज्यांचं आहे, खूप मोठं नावलौकिक ज्यांचं आहे असे असणारे परमपूज्य परमादरणीय श्री हरिभक्तीपरायण नारायण महाराज खिल्लारी गुरुजी या ठिकाणी उपस्थित आहेत.
माझ्याबरोबर आलेले श्री हरिभक्तीपरायण अभिमान महाराज खूप गोड, दिसायला थोडेसे लहान आहेत, खूप गोड गातात. आदरणीय श्री हरिभक्तीपरायण अभिमान महाराज खेडकर आहेत. आपल्या गावचं भूषण असणारे परमपूज्य परमादरणीय श्री हरिभक्तीपरायण भीमराव महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर माझे ज्येष्ठ गुरुबंधू परमपूज्य परमादरणीय श्री हरिदास महाराज शास्त्री यांच्या श्री वृद्धेश्वर वारकरी शिक्षण संस्थेतील सर्व गुणीजन मंडळी, महाराज मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आपल्या सप्ताह कमिटीचे आयोजक परमपूज्य परमादरणीय श्री हरिभक्तीपरायण पवन भाऊ आहेत, आदरणीय श्री हरिभक्तीपरायण डॉक्टर बाळासाहेब शिरसट आहेत, आदरणीय अण्णा आहेत, संजय सानप आहेत. सगळ्यांच्या चरणी कारण कसं आहे, आता सगळे पाहुणे आहेत, सगळे ओळखीचे आहेत, परंतु सगळ्याचे नावं घ्यायचे म्हटल्याच्या नंतर इथंच संपून जाईल. बरं, घेतले नाही पाहिजे अशातला काही भाग नाही, घेतले पाहिजे अशातला काही भाग नाही. तुम्ही समजदार मंडळी आहात. सगळ्यांच्या चरणी मस्तक होतो आणि सेवेला सुरुवात. विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठ्ठल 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 विठ्ठल.
मुळात मुद्दा हा आहे की या ठिकाणी आपण जो उत्सव साजरा करतो हा भगवान श्री भैरवनाथांच्या जयंतीचा आहे. याच्यामध्ये तीन प्रकार पडतात. देवाची असते ती जयंती असते, ठीक आहे, संतांची असते ती पुण्यतिथी असेल, तुमचा आणि माझा असतं ते श्राद्ध असतं. देव या ठिकाणी इतरांच्या इच्छेनुसार देवाला यावं लागतं. साधू संत स्वतःच्या इच्छेने येतात आणि तुम्हा आम्हाला इच्छा नसताना या ठिकाणी यावं लागतं. तीन प्रकारचं प्रारब्ध असतं, स्वेच्छा प्रारब्ध, अनिच्छा प्रारब्ध आणि परेच्छा प्रारब्ध. स्वेच्छा प्रारब्ध कशाला म्हणावं? जे संतांच्या बाबतीमध्ये असतं. संत स्वतःच्या इच्छेने या ठिकाणी येतात आणि स्वतःच्या इच्छेने अवतार कार्य पूर्ण झाल्याच्या नंतर पुन्हा निजधामाला निघून जातात. त्यांना कोणत्याही पद्धतीचं येण्याचं किंवा जाण्याचं बंधन नसतं. देवाच्या बाबतीमध्ये काय असतं सांगितलं, देवाच्या बाबतीमध्ये परीक्षा प्रारब्ध असतं, इतरांच्या इच्छेनुसार देवाला या ठिकाणी यावं लागतं. झालं काय सांगितलं, झालं असं पृथ्वीवरती भार दुर्जनाचा भार वाढला आणि दुर्जनाचा भार वाढल्याच्या नंतर पृथ्वीने गायीचं स्वरूप घेतलं. भगवान श्री विष्णूकडे गेले, भगवान विष्णूला सांगितलं की देवा तुम्हाला अवतार घ्यावा लागेल. देवाला अवतार घ्यावा लागेल सांगितल्यानंतर देवाने अवतार घेतला. परंतु कसं असतं, एक परिवार आहे समजा, एका परिवारामध्ये एकच व्यक्ती सगळे कामं करतो का? नाही करत. प्रत्येक घरामध्ये प्रत्येकाला कामं वाटून दिलेली असतात. घरातला कर्ता पुरुष घराचा व्यवहार पाहतो, माता माऊल्या स्वयंपाक वगैरे पाहतात, बाकीचे मंडळी शेतीचा व्यवहार पाहतात, काही बाकीचा व्यवहार पाहतात. प्रत्येकाला कामं वाटून दिलेली असतात, प्रत्येकाची कामं वेगळी आहेत. भगवान विष्णूला सांगितलं, भगवंता तुम्हाला या ठिकाणी अवतार घ्यावा लागेल. भगवंतानी अवतार घेतला, दुर्जनाचा संहार करावा लागेल. भगवंताने ठीक आहे सांगितलं, हरकत नाही, दुर्जनाचा संहार करायलाही तयार आहे. दुर्जनाचाही संहार केला, परंतु काही दुर्जन असे होते की ते भगवंताच्या मारले जात नाही. त्यास भगवंताने सांगितलं की हे आपलं काम नाही, हे डिपार्टमेंट भगवान भोलेनाथाचं आहे. भगवान भोलेनाथाला सांगितलं, भगवान भोलेनाथांनी सांगितलं हरकत नाही. काही असे असे असुर होते की जे भगवान भोलेनाथावरती आक्रमण करून आले. भगवान भोलेनाथावरती आक्रमण करून आल्यानंतर भगवान भोलेनाथांना त्यांनाही मारणं शक्य नव्हतं. त्यावेळेस भगवान भोलेनाथाच्या रक्ताच्या अंशामधून त्यांचा अवतार झाला, ती म्हणजे श्री भैरवनाथ.
प्रत्येक गोष्टीची पूर्वपीठिका ठरलेली असते. पूर्वपीठिकेशिवाय कोणतीही गोष्ट नसते. देवाला अवतार घ्यायचा म्हटलं तरी त्याची पूर्वपीठिका अण्णा तयार झालेली असते, ठरलेली असते. देवाला अवतार का घ्यायचा आहे, कशासाठी घ्यायचा आहे, अवतार घेऊन बाबा काय करायचं, या सगळ्या गोष्टी ठरलेल्या असतात. फक्त काय होतं, निमित्त होतं. मी काय सांगत होतो, देव.